मी शेतकरी आहे, शेतीमध्ये काहीच नाही, भीक मागायची बारी आली म्हणून चहावर आलो इकडे.
बरं, मतदान करायचं, मतदान करायचं की
मराठा आरक्षण झाल्याशिवाय करायचंच नाही.
मतदान तर करा ना.
नाही, करायचंच नाही. मराठा आरक्षण झाल्याशिवाय.
कोण होईल?
मोदी.
मोदीच होईल.
शपथ शिवाजी महाराजांची शपथ घेऊन, जाणता शपथ घेऊन जे खोटं आश्वासन करून खोटं काढून काढून दिले जरांगे पाटलाला ज्या तिथून का तुम्ही सगळे सोयरे जे हे प्र- हे करत म्हणून प्रस्ताव प्रस्तावित करत म्हणून कायदा ते.
नाराज म्हणजे काय, भारतीय जनता पार्टी विचारावर राहिलेली नाही. फडणवीस सरकारनं गाजर देऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कोणाच्या दारामध्ये मत मागायला जायसारखं काही ठेवलेलं नाही.
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चहा विकून पंतप्रधान झाले असं बोललं जातं. आज आपण सोनखेडमध्ये आहोत आणि इथं आपल्याला चहा बनवताना एक माळकरी दिसता. तुम्ही काय नाव आहे तुमचं?
केशव मोरे.
बरं, चहा करताय तुम्ही, कधीपासून करता व्यवसाय?
हा आता चालू केला नवीनच पाड्यापासून.
नवीन चालू केला. असं बोललं जातं आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी चहा विकली आणि देशाचे पंतप्रधान झालेत.
हा
तुम्ही पण चहा विकताय असं काय वाटतंय का तुम्हाला?
झाले ना.
टेबल टाकून तुम्ही चहा विकायला कमी कमीपणा वाटतो का तुम्हाला?
चहा विकतो आम्ही, आम्ही विकतो. आता शेतकऱ्याला, मी शेतकरी आहे, शेतीमध्ये काहीच नाही, भीक मागायची बारी आली म्हणून चहावर आलो इकडे.
बरं,
शेती सोडून चहा विकायला लागलो.
शेती सोडून चहा करालो, सोडून दिली.
दोन एकर वावर.
ही जी बीजेपीची जी सरकार आहे ते असं म्हणते की शेतकऱ्यांसाठी खूप काय केलेलं आहे.
हा
थेट
काहीच खूप काय काहीच केलं नाही, भीक मागायची बारी आली म्हणून चहा करालो.
रस्त्यावर रस्त्यावर बसून.
हा रस्त्यावर.
बरं,
हा त्याच्यामुळे चहा करावा लागला, दुसरं काही नाही.
अनेक जण आहेत आपल्यासोबत. काय नाव आहे तुमचं?
मग रामराव किसनराव मोरे.
अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती शेती करतो.
शेती करता.
हा आता शेती आता इकायची पाळी आली आम्हाला.
ते आता म्हणत होते की तुम्ही दहा वर्ष सरपंच होत्या सोनखेड.
हा हो, दहा वर्ष सरपंच होतो मी.
कोणता काळ होता तुमचा?
तुमचा काय आता मला काय, हो दहा बारा वर्ष झाले, बस जुनी गोष्ट आहे.
जुनी गोष्ट आहे कधी? अच्छा, कसं होतं बरं आता सरपंचाला थेट जनतेतून सरपंच झालेला आहे, तुम्ही कसे सरपंच होता?
हां, तेव्हा आम्हाला पंचवीस रुपये मानधन देत होते, आम्ही ग्रामसेवकाला सही करून देत होतो.
बरं,
हां, आता ते आता लोक जास्त आले तिकडे, पैसे जास्त आले सरपंच जायला, आता काही कमी नाही.
हम्म हम्म
सरपंच चांगले झाले आता, गब्बर झाले. हां
तुमचं जर राजकारण होतं, प्रामाणिकपणा होता, शब्दाला मान होतं असं बोललं जातं.
हो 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 हो
आजकाल आपल्या रा राज्यामध्ये फोडाफोडीचं राजकारण आहे, पळापळीचं राजकारण आहे, काय सांगताल तुम्ही?
घ्या. पळापळीचं राजकारण, पळापळीचं राजकारण आहे साहेब. आता उगं काल हे करता, चहा घ्या, तुमचं जय हिंद जय महाराष्ट्र करा, बसा बसा. काय करायचं आता ते मग अरे बाबा, मी सांगालो ना, आमचं मत उगत आमच्या आम्ही आपल्या असं सांगितलं, पंजाला मतदान होणार आमचं.
काय परिस्थिती आहे सोनखेडमध्ये आता? तुम्ही माजी सरपंच आहे, बरं, पंजाला होणार आहे का बरं?
हा पंजाला का बरं?
पंजाला का?
हा आरक्षण आमच्या मराठ्याचा हात दाखवून द्यायचा बामणाला, तुमच्या सांगून द्या बामणाला, चहा दे द्या.
म्हणजे मराठा समाज मतदान करणार नाही?
हा बाबा करणार नाही, या बाजूला जाणार, त्याचा विचारच करू नका म्हणून सांगा.
काय नाव आहे तुमचं?
श्रीकांत गणपतराव मोरे.
मोरे. काय सगळे सरनेमच सोनखेडला मोरे,
मोरे मोरे कंपनीचे.
मोरे मोरे मोरे.
Total company मोरे.
हो हो.
काय परिस्थिती आहे सोनखेडमध्ये? चहा घेता तुम्ही आता, चहावाले म्हणतात की लई
परिस्थिती सोनखेडमध्ये काँग्रेसला,
काँग्रेस आहे का बरं?
मराठा आरक्षणामुळे, शेत शेतीमालाला भाव नाही.
आरक्षण. हम्म
त्याच्यामुळे.
सर्वसामान्याचे मत आपण जाणून घेतो ना. चहा नको नाही नाही घेऊत की थोडं विचारू.
नाही नाही, घ्या ना, घ्या घ्या, चहा घ्या.
काय नाव आहे तुमचं?
गोविंद मोरे.
अरे काय करता व्यवसाय तुम्ही?
काय नाही, शेती.
बरं, शेती करता. बरं, आता निवडणूक आहे, आपल्याला सव्वीस तारखेला मतदान करायचं. मतदान करायचं की?
मराठा आरक्षण झाल्याशिवाय करायचंच नाही.
मतदान तर करा ना,
नाही, करायचंच नाही. मराठा आरक्षण झाल्याशिवाय नाही करायचं.
मतदानच करायचं नाही. काय नाव आहे तुमचं?
केशव संभाजी भोकरे.
मराठा आरक्षण झाल्याशिवाय होणार नाही.
काय करता व्यवसाय तुम्ही?
शेती.
शेती करता. कशी आहे शेतीची सध्याची परिस्थिती?
काय नाही साहेब, पाण्यानं समजत गेलं, पोटाला महाग होऊन गेलं.
पाणी तर पडलं नाही की यंदा?
हो, तेच होते, वाळूनच गेलं ना.
वाळून गेलं. अच्छा हा, अच्छा,
विमा सुद्धा आला नाही, देत देतो म्हणलेला, काहीच नाही.
बरं. हम्म.
अजून विमे पडे नाही, ते वाळून गेले, ते समजा कापसं गेले, सोयाबीन गेले.
काय बरं हवा काय आहे सोनखेडमध्ये तुमच्या?
काय हवा आता हे जनता अलग अलगच म्हणाली. शेतकरी तर म्हणाले कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. दहा वर्षाखाली बी सोयाबीनला चारच हजार भाव, दहा वर्षाखाली कापसाला बी तेच चार हजार भाव, अजून बी तेच चालू. खताचे भाव वाढले, समजा वाढलं, याच्यानं शेतकरी परेशान आहे.
शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येतात,
हो, येतात ना सर पैसे ते त्या सहा हजारानं काही नाही, पण एक इमे मिमे भरलेले तर पडाव ना.
समाधान नाही का त्याच्यामध्ये?
हे हे जास्त पैसे येत होते, चक तंगडाईमध्ये आले शेतकरी.
अडचण चालू.
काय आहे तुमचं नाव?
अडचण चालली.
काय
माझं नाव शंकर धोंडीबा गोड.
काय करता तुम्ही व्यवसाय?
मजुरी.
मजुरी करता.
हो.
काय परिस्थिती सध्या
परिस्थिती आहे बरं, जरा बिकटच परिस्थिती आहे थोडी.
मजुरीचं? कसं आहे, बेरोजगारी खूप वाढली असं बोलतोय सर्वसामान्य लोक म्हणतात.
काही नाही तेवढं काही
हाताला काम आहे का तुमच्या?
सध्या नाही ना काम.
नाही.
काम नाही.
सव्वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला, मतदानाला जायचं ना?
हा, जायचं ना.
काय हवा तुमच्या सोनखेडमध्ये, काय माहीत लोक?
आता हवा अशीच चालू आहे एक.
बरं,
हो.
काय नाव आहे तुमचं?
संतोष मोरे सोनपेठ.
बरं, काय करता व्यवसाय तुम्ही?
मी चालक आहे, गाडी चालवतो भाड्याने.
गाडी चालक.
टुरिस्ट.
वाहन चालकांसाठी नवीन कायदा आला आहे, कसा आहे तुमच्यासाठी तो कायदा?
हां, कायदा पारित झाला ना, ते कॅन्सल झाला ना, कॅन्सल केला ना.
हां, कसा होता ते कायदा तुमच्यासाठी?
स्ट्रिक होता, कडक होता कायदा, पण ते आम्हीच कडक कॅन्सल करायला लावला उपोषण आरक्षण हे करून.
अच्छा, बरं,
पण ज्वलंत प्रश्न मराठा आरक्षणाचा आहे.
हां
शिंदे साहेबांनी जे खोटे आश्वासन दिलेले आहेत, शपथ शिवाजी महाराजांची शपथ, जाणता शपथ घेऊन जे खोटं आश्वासन करून खोटे काढून काढून दिले जरांगे पाटलाला जे आहे तिथून, का तुम्ही सगळे सोयरे जे हे हे करत म्हणून प्रस्ताव प्रस्तावित करत म्हणून कायदा ते ते न करता दुसरा उलट कायदा केला, दहा टक्के आरक्षण देऊ काय की ते न बसणार कायद्यामध्ये, हे गलत आहे ना.
हां
मग मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न असताना तुम्ही असे खोटे शब्द घेता. मराठा हे असताना आमदार मराठा आमदार मराठी उमेदवार मराठी मंत्री असताना तुम्ही खोटी शब्द घेऊन हे करता, मग काय काम आहे तुमचं मतदान? आमचं आतापर्यंत मतदान बीजेपी सेनेलाच होतं, पण आता मतपरिवर्तन होणार आहे.
म्हणजे तुम्ही पारंपरिक मतदार म्हणजे सेना बीजेपीचे.
सेना बीजेपी होतं, पण आता मत परिवर्तन होणार आमचं.
आता यंदा कसं
मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न हे आहे ना, आमच्या लेकरा बाळासाठी पाहिजे ना.
कोणाला टाकणार आहे मराठा समाज मतदान कोणाला टाकणार आहे? काय म्हणतात जरांगे पाटील?
काय आम्ही कोणाला करू त्याचा काय विषय सांगायचं, लोकशाही हे आहे ना.
बरं, आदेश काय आहे जरांगे पाटलाचा?
आदेश काय म्हणून नाही, आदेश म्हणले तुम्ही तुमचं करा म्हणजे काय करा. सत्ताधारी पक्षाने काय हे केलं ना, धोका दिला, विरोधी पक्षाने बी तेच केलेले अगोदर बी दहा साठ वर्षे. पण काहीतरी आता असं सगळे मराठी असे अस्तित्वात असताना, मराठी मुख्यमंत्री असताना तुम्ही धोका देता, जी आर प्रस्तावित करतो म्हणता सगळे सोयऱ्याचा, एक तिथून काढून देता असं म्हणून, दुसरं मग अजून दुसरंच हे करता, दहा टक्के आरक्षण करता, हे योग्य नाही ना. मग तुम्हाला धक्का बसणार नाही या गोष्टीवर. बस
काय बदल होईल मग, याचा परिणाम होईल मराठा आरक्षणाचा मतावर?
देशात होणार नाही पण राज्यात होईल ना, होईल शकत हालचाल आहे ना. हरियाणामध्ये आहे,
देशामध्ये बदल होणार नाही.
महाराष्ट्रात आहे, हो देशात नाही होणार, तेच चांगली गोष्ट होईल नाही होईल का तेच
हं. कसे आहेत पंतप्रधान कोण व्हावं, राहुल गांधी वगैरे मोदी व्हावं?
पंतप्रधान राहुल गांधीपेक्षा मोदीच चांगले आहेत, पण जे ज्वलंत प्रश्न महाराष्ट्राचा आहे ते प्रश्न बी अवघड आहे ना.
हं. काय कुठं निघाला हेल्मेट लिहून?
नांदेड,
नांदेडला. कुठं राहता?
कारेगाव.
आलेगाव, कारेगाव.
कारेगाव कारेगाव
तुम्ही पण नांदेडलाच आहे?
नाही नाही, नांदेडला चाललो कामाला.
तुमची लोकसभा नांदेडलाच आहे.
हो.
काय परिस्थिती गावामध्ये?
काय नाही, काँग्रेसलाच मतदान करायचं यावेळेस.
का बरं?
आमच्या मनावर आहे आता काय ते.
त्याचं कारण ना बा, काँग्रेसला मतदान करायचं, दहा वर्ष बीजेपी सत्तेत आहे, समाधान नाही.
दहा वर्ष बीजेपीच्या मागे राहिलं. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय नुसतं नंग्या नाच आहे.
हम्म
उगं खोटं बोलू बोलू. बीजेपी खोटं सरकार आहे.
खोटं सरकार आहे.
बीजेपीचं काही घेणं देणं नाही.
काय नाव आहे तुझं? ये इकडे बोलायला तुला, इकडे इकडे ये की. काय नाव काय नाव आहे तुमचं?
माझं योगेश मोरे.
तुमचं नाव काय? मोरे. काय करता मोरे?
मी शेती.
शेती. काय शेतीची परिस्थिती कशी आहे सध्या
बिकट परिस्थिती.
शेतकऱ्याची? हे सरकार तर खूप म्हणते ते थेट आम्ही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकता हे ते.
दोन हजारानं काय होतं हो?
शेतकरी दोन हजार टाकायले, चार महिन्याला म्हणून सहा महिन्याला टाकायले ते, आणि भाव ते चार हजार करून ठेवले सोयाबीन,
हम्म.
कापसाचे भाव सहा हजार.
शेतीमालाला भाव नाही,
हां, भाव नाही.
शेतीमालाला भाव द्या.
हे मोदी सरकार आले त्यापासून नुसते याचे आश्वासनं झाली, तर प्रत्यक्षात काहीच नाही शेतकऱ्यांच्या.
प्रत्यक्षात काहीच नाही. काय नाव आहे तुमचं?
राम मोरे.
काय करता तुम्ही?
शेती करतो, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो,
कोणाचं कार्यकर्ता होते?
भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो, आहे, आज बी आहे.
होतो म्हणजे? हा,
या गावामध्ये सर्वात
हो तो आज बी आहे म्हणजे काय नाराज आहे का तुम्ही?
नाराज म्हणजे काय, भारतीय जनता पार्टी विचारावर राहिलेली नाही. भारतीय जनता पार्टी एकनिष्ठ राहिली नाही.
भरकटली, विचारावून भरकटलेली आहे.
ज्यावेळेस
पहिल्यांदा गावात भा- भारतीय जनता पार्टी आणणारा माणूस आहे, कार्यकर्ताच आहे
माणूसच आहे बीजेपीचा अंगावर रोप लावणार आहे.
ज्यावेळेस ज्यावेळेस शेतकरी नेते पाशा पटेल यांची लातूर ते नागपूर पायदिंडी होती, त्यावेळेस त्या दिंडीचं नेतृत्व आम्ही केलेलं आहे या गावामध्ये, शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व.
हा हा बरं. अच्छा. हम्म.
आणि ज्यावेळेस कळ ज्यावेळेस नागपूरच्या अधिवेशनाला हिवाळी अधिवेशनाला ज्यावेळेस आमची दिंडी पोहोचली त्यावेळेस मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीसनं कापसाला चौदा हजार रुपये भाव मागितला होता आणि सोयाबीनला सात हजार रुपये भाव मागितला होता. तर हे फडणवीस सरकारनं गाजर देऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कोणाच्या दारामध्ये मत मागायला जायसारखं काही ठेवलेलं नाही. दुसरा मुद्दा, अजित पवारावरती सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा त्यांनी आणला आणि त्यांनाच आज मुख्य उपमुख्यमंत्री केलं. अशोक चव्हाण अशोक चव्हाणावरती त्यांनी आदर्श सोसायटीचा घोटाळा आणला, त्यांनीच काढला, त्यांनीच आज त्यांना
एकंदरीत तुमचं म्हणायचं काय अर्थ आहे सांगा मला, काय म्हणणार आहात तुम्ही?
एकत्रित म्हणायचं एकच अर्थ आहे की जुने कार्यकर्ते सोडून दिले, उपऱ्यांना यांनी जवळ धरलं, उपऱ्यांना जवळ धरलं तर धरलं,
म्हणजे पूर्ण पूर्ण भारतीय जनता पक्ष जे आहे ते काँग्रेसमय झालेला आहे.
काँग्रेसमध्ये झाले. भाजप भाजपचं कोण राहिलं निष्ठावंत सांगा मला तुम्ही. आज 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 सत्तेमध्ये तीन तिगाडी तीन तिगाडी काम बिगाडी ही अशी या फडणवीस सरकारनं केलं.
गोपचंद
फडणवीस सर फडणवीस सरकारच्या हो खासदार आम्ही त्यावरती खुश आहोत.
गोपचडे यांना खासदारकी दिलेली आहे, ते
आदरणीय राम पाटील रातोळीकर यांना आमदार केलं पक्षानं, त्याच्यावर आम्ही खुश, त्याच्यावरती आम्ही खुश आहोत.
दिलं ना मग आता सगळ्यांना कसं पद्धती बरं.
का तर निष्ठावंताची किंमत केली, अजित गोपछडेची किंमत केली पार्टीनं, हे आम्हाला मान्य आहे.
हम्म.
मात्र हे बाकीचे जे भ्रष्टाचारी, तुम्ही भ्रष्टाचार मंत्र्यावर तुम्ही आरोप करता आणि त्यांनाच अजून तुम्ही सोबत घेता.
म्हणजे अशोक चव्हाण अशोक चव्हाण काँग्रेस सोडून बीजेपी मध्ये आल्यामुळे तुम्ही नाराज आहे का?
नाही नाही, पक्ष वाढला ह्या त्याच्यात आम्ही खुश आहोत, <clears throat> खुश आहोत.
मग चांगलं आहे ना, काँग्रेसचे कार्यकर्ते आले तिकडे तर.
कोण आले काँग्रेसचं? काल आमच्या गावामध्ये सभा झाली, काय झालं? पक्ष वाढायला पाहिजे ना, दडपशाही खाली पक्ष वाढत नाही. हुकुमशाही करू नका तुम्ही, लोकशाही पद्धतीने सरकार चालवा तुम्ही. तुम्ही कुणाला काय
म्हणजे तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करता त्या पक्षामध्ये सध्या हुकुमशाही चालू आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हुकुमशाही आहेच, आमच्यासोबतच हुकुमशाही चालू आहे. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते, या गावातल्या कोण्या इथं इथं जेवढे लोक आहेत त्या लोकांना विचारायचं की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कोण आहे जुना. काँग्रेसच्या लोकांना विचारायचं, भाजपच्या लोकांना विचारायचं, शिवसेनेच्याही लोकांना विचारायचं. आणि आमच्याच सरकारनं, आमच्याच फडणवीस साहेबांना प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी चौदा हजार रुपये काँग्रेस सरकारला भाव मागितला कापसाचा, तर त्यांच्याच काळामध्ये आज सात हजार रुपये भाव आहे. आणि सोयाबीनला त्यांनी सात हजार भाव मागितला, आज चार हजार रुपये भाव आहे. शेतकऱ्याचं सोयाबीन संपून गेलं आणि या व्यापारी लोकांचं सोयाबीन मार्केटला आलं, त्यावेळेस भाव वाढून टाकला यांनी. मग शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे म्हणावं की व्यापाऱ्याच्या बाजूचं सरकार आहे? आता तुम्हीच मला सांगा. आता
काय मग आता भविष्यात काय आता निवडणूक होणार आहे, कशी पण तुमची
निवडणूक काय, कुणाला मतदान करावं सांगा तुम्ही आम्हाला. मतदान करण्याचं काय ठाय काय राहिलं काय सांगा. हां, सरळ सरळ कुणालाही मतदान करायचं नाही, लोकशाही राहिलीच नाही आता. काय लोकशाहीच्या पद्धतीने कसं मतदान करावं
लोकशाही आहे ना, लोकशाही नाही कसं म्हणता येईल आपल्याला?
आहे मात्र लोक यांची आता सध्या लोकशाही झाली.
काय नाव आहे तुमचं? बोलत नाहीत. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? अनेक जण आहेत, अनेक जण कॅमेरासमोर बोलण्यासाठी म्हणजे बोलत नाहीत ते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. पाहत राहा जनतेचे मत लाईव्ह.